राहुरीकरांच्या सेवेसाठी येत्या तेरा ऑगस्ट रोजी दाखल होत आहे द मोबाईल स्पेस, मोबाईलचे भव्य असं दालन. या निमित्त तेरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान धमाका ऑफर, शुभारंभ आणि स्वातंत्र्य दिन खास ऑफर द मोबाईल स्पेस मध्ये. डेली लकी ड्रॉ मध्ये मिळवा एक सायकल आणि सोबत जिंका पाच जबरदस्त बक्षिसं. दहा हजारांच्या पुढील मोबाईल खरेदीवरती हमखास मिळवा पाच गिफ्ट्स. पंधरा हजार पेक्षा जास्त किमतीच्या मोबाईल खरेदीवर हमखास मिळवा दहा गिफ्ट्स. तीस हजारच्या पुढील मोबाईल खरेदीवर मिळवा स्पेशल गिफ्ट्स. आणि हो, लाडक्या बहिणींसाठी स्पेशल ऑफर्स देखील उपलब्ध. आणि बरं का, इथे मिळणार आहे फायनान्सची सुविधा. तेव्हा मग आता होणार ऑफर्सची लयलूट. ही संधी सोडू नका. राहुरीकरांच्या सेवेत नव्यानं दाखल होणाऱ्या द मोबाईल स्पेस या नूतन दालनाला एक वेळ अवश्य भेट द्या. द मोबाईल स्पेस शुभारंभ तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. ऑफर्स तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान. ठिकाण द मोबाईल स्पेस, नवी पेठ, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस आणि चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकवीस त्रेचाळीस तेरा. द मोबाईल स्पेस, नवनवीन ब्रँडच्या मोबाईलचे भव्य असं दालन.